संघर्ष योद्धा म्हणून त्याला उपमा दिली गेलेली आहे.
आमच्या कष्टाचं आणि महिब्यानं आमच्या कष्टाचं आणि त्याची आमच्या कुटुंबानं केलेली सेवा, संभाबांचा आशीर्वाद.
मित्रांनो, आपण आहोत आता सध्या माळशिरसच्या मैदानामध्ये आणि आपण सगळ्यांना पाहिलं की सदाभाऊंच्या महिब्यानं आज मैदानामध्ये कमालच केली. काय सांगाल सर, कशा पद्धतीने आज पायरा करण्यात आला होता?
पायरा हा मागल्या 2-3 दिवसात झाला. त्या पायऱ्या करायचा बी दुसरा त्यांच्या डोक्यात तो बैल घालायचा, परंतु काही जाणकार मंडळींनी सांगितलं की तो बैल तुम्हाला योग्य नाही, तो बैल आमच्या महिबेपेक्षा गतीचा,
बर बर
पण तो बैल तुमच्या वासराला उपयोग नाही, तुमच्या वासराला सांभाळून घेणारा, वासराला न ताप देणारा अमका अमका बैल आहे.
बर
आणि मग मला फोन आल्यानंतर मी पहिल्यांदा अमरला सांगितलं, अमरनं सगळी चाचपणी केली आणि अमरनंही सांगितलं, आमच्या गोडीचा अक्षय मोरेनं बी सांगितलं आणि ह्या दोघांच्या सल्ल्यानं मी त्यांना होकार दिला, परंतु ड्रायव्हर अमर बसेल ह्या अटीवर मी त्यांना होकार दिला.
बर. तब्बल किती महिन्याने एक नंबर झालाय?
जवळजवळ 1.5-2 वर्षातनं आजारातनं उठल्यानंतर गुलाला तर माग जात होता बैल, परंतु एक नंबर तसा आज हा पहिलाच.
मित्रांनो, ज्याला संघर्ष योद्धा म्हटलं जातं, संघर्ष योद्धा म्हणून ज्याला उपमा आहे तो म्हणजे महिब्या. काय वाटतं, संघर्ष योद्धा म्हणून त्याला उपमा दिली गेलेली आहे?
आमच्या कष्टाचं आणि महिब्यानं आमच्या कष्टाचं आणि त्याची आमच्या कुटुंबानं केलेली सेवा, संभाबांचा आशीर्वाद, ह्याच्यावर तिने महिब्यानं आमचं जे हे संघर्ष केला आणि संघर्षातनं उठून म्हणजे फिनिक्स पक्षासारखं त्याचं आजच्या ह्याला काम झालं आणि निश्चित तो मातीच्या राम ह्याला इथून पुढं 100% चांगला पळणार.
आम्ही मध्यंतरी पाहिलं की बऱ्याच मैदानामध्ये तो गुलालात राहिला, पण आजचं हे रान कसं होतं पळायला? आयोजकांनी कसं रान निवडलं होतं?
आयोजकाने अतिशय चांगलं म्हणजे ह्यांच्या माळशिरसच्या वरच्या फाट्या आहेत त्या फाट्यातही महिब्यानं एक नंबर केला होता आणि त्याच वेळी महिब्याची किंमत 1 कोटी 10 लाख झाली.
हा,
आणि आज त्याच माळशिरसमध्ये मग चाकोरी बदलून मातीच्या रानाला महिब्याने एक नंबर केला, त्याच गावाचा वारसा.
त्याच गावाचा वारसा आहे,
आणि निश्चित इथनं पुढे ह्या माळशिरसची जी ह्या फाटी जी मैदान होतील त्या प्रत्येक मैदानाला महिब्या असेल, प्रत्येक मैदानाला महिब्या आहे.
प्रत्येक मैदानामध्ये महिब्या असेल. मित्रांनो, अशी अतिशय सुंदर अशी गाडी चालवली ती म्हणजे ड्रायव्हर होते. आम्हाला ड्रायव्हर काय सांगाल, कशा पद्धतीने गाडी आज पळाली?
गाडी चांगली पळाली, तिने फेर गाडी चांगली पळाली आणि बैल म्हणजे पहिल्यापेक्षा आता चांगला पळायला लागला आणि जास्त पळाला, आज लईच पळाला.
आणि जोडी कशी पळाली?
आमदार साहेब थांबले ते.
जोडी कशी पळाली? 2 मिनिट, जोडी कशी?
दोन्ही बैल चांगली पळाली.
दोन्ही बैल अतिशय सुंदर अशी पळाली.
हो.
काय सांगा, आणि आज किती कोणती कोणती बैल आणली होती?
आज तिन्ही बैलं होती, परंतु त्यांच्या त्यांच्याबरोबरची वासरं थोडीशी आदत असल्यामुळे कमी जास्त झाल्यामुळं बैल आमची तिन्ही मातीला अतिशय चांगली पळते ती, पण बैल कमी जास्त झाल्यामुळं
कमी जास्त झाली. मग महिब्या, आता तुम्ही फाटीचा विषय काढला, महिब्या सध्या कुठल्या रानात चांगला पळतोय म्हणजे?
महिब्या मऊ रानाला, मातीच्या रानाला, गवताच्या रानाला, काळवटाला चांगला पळतो.
काळवटामध्ये चांगला पळतोय काळ्या मातीमध्ये. आणि आमदार साहेब थांबलेले आहेत.
ते आमदार थांबले.
जो आजचा जो सन्मान असतो म्हणजे एक नंबरचा क्रमांक पटकावलेला आहे, तब्बल 1.5 लाख रुपयाचे मानकरी ठरलाय आणि आमदार साहेब तुमच्यासाठी वेटिंगला थांबले, कसं वाटतंय?
ह्याच्यासारखा म्हणजे हा आनंद कुठंच मिळणार नाही, कुठंच मिळणार नाही असा आनंद आज झाला.
कुठंच मिळणार नाही. मित्रांनो, हे होते सदाभाऊ मास्तर. चला बघूया त्याचा जोडीदार कोण आहे ते.
नमस्कार.
काय सांगाल, आज कसं काय पायरा करण्यात आला होता महिब्याचा आणि बायजाचा?
विजू मधण्याचं नियोजन आहे सगळं.
विजयभाऊंचं नियोजन अतिशय टॉपचं नियोजन झालं का हो?
हां, हो झालं की.
बरं बरं. मैदान कसं झालं, फाटी कशी पडा
मैदान एक नंबर आणि असं मैदानच कुठं नाही, त्याला एवढा खाडा नाही काय नाही, असं एक नंबरचं मैदान.
नाही ना? दादा, कितवा गुलाल एक नंबरचा तुमचा? मला वाटतं मी प्रत्येक वेळेस तुमची मुलाखत घेतो, एवढ्या 4-5 मैदान झाले असतील.
हो, हा पाचवा गुलाल आहे.
पाचवा गुलाल एक नंबरचा.
एक बार 3 नंबर झाला बालमाबर गोलवडीच्या, नाही तर एक एकच नंबरवर आहे.
हां, आणि त्याच्या अगोदर बरडला मला वाटतं दोनदा राहिला तुम्ही का?
हां, बरडला केला, पुन्हा पेडगावला मोठ्या मैदानात एक नंबर केला.
बरडला एक एक नंबर दोनदा केला. हां हां, बरं बरं. आणि आणि तोच ह्योच पाहिजे आहे ना?
हां, हेच पाहिजे.
मित्रांनो, हाच पाहिजे आहे बघा जो माहिब्याबरोबर पळाला. सुंदर अशी गाडी पळाली.
हो,
ड्रायव्हरनी कशी काय गाडी चालवली? ड्रायव्हरनी कशी गाडी चालवली?
ड्रायव्हरने एक नंबर गाडी चालवली.
एक नंबर ना?
हां,
बरं, गटाला असेल, सेमीला असेल,
तिन्ही फेर गाडी अशी सुट्टी झाली.
सुट्टी झाली.
हां,
बैजा आणि त्याच्या अगोदर कुठला होता दादा? एक अजून दुसरा एक बैल होता साखरे बंधूंना दिलेला.
आ सुंदर.
साखरे बंधूंना कुठला दिलेला? सुंदर. सुंदर पण दिला होता मित्रांनो साखरे बंधूंना.
हां,
आणि एकाच कासऱ्यावर दादा काय वैशिष्ट्य आहे सांगा?
नाही काय ते करतच नाही ते ना.
काहीच करत नाही ते, एकाच कासऱ्यावर सवय आहे का?
हां हां,
मित्रांनो, सुंदर असं हे आदत आहे बघा, बैजा नाव आहे याचं. सगळं 16 महिन्याचं सगळ्या मैदानाचं लक्ष वेधून घेतलं.
16 महिन्याचं आहे.
दादा काय वाटतंय, तब्बल 1.5 लाख रुपये तुम्ही जिंकलेले आहेत, म्हणजे 1.5 लाख रुपयांचं पारितोषिक जिंकलेलं आहे. एवढ्या जवळपास 500 ते 550 गाड्या होत्या.
काय वाटणार आहे तिथं 2.5 लाखाचं जिंकलं तरी काय एवढं काय, आपण बैल पळाल्यावर काय बी होतं आहे.
2.5 लाखाचं ह्याच्यात पेडगावमध्ये जिंकलं होतं ना.
हां हां, 1.5 लाखाचं काय तर.
हां, त्यानंतर आता 1.5 लाखाचं बायजाच होता त्यावेळेस. आणि बायजाच जोडीदार कोण होता त्यावेळेस?
हां, 4-4 गाजा होता.
गजा होता. बरं बरं, माहिती होता.
हां, आज माहिती होता.
काय मागणी वगैरे आली का नाही त्यावेळेस त्यांनी? आता आपण निर्णय नाही घेतलेला.
नाही, आपण अजून काय तसा निर्णय नाही म्हणा, पण हां आलं तर द्यायचा, काय त्याला दावा.
बरं बरं, आलं ती चांगली मागणी आली तर द्यायचा.
हां, द्यायचा.
बरं बरं.
तर सगळं वातावरण बघून आता काय कुठल्या गाड्या कशा मारल्या, आता ही कशावर आहे हा मग तुम्हाला मग बघून पैसे नाही तर ही सगळं आता म्हणजे पळाल्यावर पैसे येतं, मग पळाल्यावर काय बी हो घडतं या
स्पीडवर आहे सगळं, पळाले पैसे. बरोबर आहे. पण विजू मदनेच्या विषयी काय सांगाल, कसं काय नियोजनात बादशाह का?
काय त्याच्यात नियोजनाखाली बैल पळते. त्यांनी तिकडं कसला घातला घेऊन या म्हणलं की जायचं.
होय, नियोजनात बादशाहच का?
हां, म्हणजे जेवणाचा बादशाच आहे तो.
बरं बरं. आणि महिब्याच्या विषयी काय सांगताल? संघर्ष युद्धाचं का नाही भाऊंचा, सदाभाऊंचा महिब्या कसा आहे?
हां, नाही ते बी असं जोट्याला जोटं जोडलं आमचं.
पळा जुळलं ना?
हां, म्हणजे बैल वयाने मोठा आहे पण तो बारीक बैल लागला आणि मग नेमकंच असं जोट पळायला बी वर खाली झालं नाही.
हां हां, हां. बरं, मग आता आगामी नियोजन काय असणार आहे पाहिजेचं?
आता काय मी बघू आता एक 10 एक दिवस तर आता काय काढत नाही आम्ही.
हे हिंदकेसरी पुसेगावच्या मैदानात कसं काय?
बघू आता काय झालं काय तर करू.
चांगला पायरा झाला तर.
हां.
बरं बरं. प्रेक्षकांना एकदा तुमचं नाव आणि गाव सांगा की.
मी भुजबळ अण्णा, गाव शिरसटवाडी, इंदापूर.
शिरसटवाडी, तालुका जिल्हा? इंदापूर. बरं सर, जिल्हा पुणे.
हां, जिल्हा पुणे.
चला, तुमचं अभिनंदन दादा आणि तुम्हाला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा.
हां हां, ते दुसरं महिब्या.
दुसरं काय नाव आहे त्याचं? माहिब्या का? तो पण माहिब्याच आहे का?
हां, ते
शिव पाहिजे पळाला माहिब्या बरोबर सरांच्या. आणि तुमच्याकडे अजून एक माहिब्या आहे का?
हां, हे महिब्या हे 4 नंबरचा.
हा, तो किती नंबरचा मानकरी ठरला? 4 नंबरचा. त्याबरोबर कोण जोडीदार होतं?
त्याचं इथला सरदार.
सरदार का? बर.
हां, सावकार सावकार.
अरे सावकार ना. आणि दादा, दोन दोन बैल मैदानात गुलालामध्ये आज सगळी गाडी रंगवून टाकली पोरांनी, काय सांग, आनंद वेगळाच आहे का?
हां, हो काय आता लय येणार वेगळाच आहे आज.
हा, माहिब्या खरेदी का घरच्या गायचा आहे?
हां, नाही खरेदीच आहे.
खरेदीच आहे.
हां, बैजा बी खरेदीचाच आहे.
आणि पाहिजे? बरं बरं. माहिब्याचं काय आगामी नियोजन कसं काय?
नाही नियोजन आता काय, आता असंच रात्रात गेला की पैरं मोहरलं गेलं की जात आहे मोहरच.
जातोय मोर.
हां, आता कसं आहे, जसा पायरा मिळेल असं कमजोर पायरा असला की.
बरोबर. आपण आदतच आहे ना माहिब्या?
हां, अहो ही बी 16च महिन्याचा आहे.
आदत 16च महिन्यात आहे.
हां, ही एक वर्ष वर्ष दात लावत नाही ती.
आणि तो ना लावत का?
हां,
बरं बरं बरं. चांगली दावणीला दोन बैल आहेत.
हो.
आज दोन बैल गुलाला मिळालाय, घरी घेऊन जाताय, कसा आनंद आहे?
आता काय, आता सगळ्यालाच आनंद आहे, पोरांना मालकाला तर आता राहणारच ना.
शी नियोजन कुणी केलं?
कोणी जुमत नाहीच.
येजू भाऊच का?
हां, सगळं सगळं त्याच्याकडंच सगळं नियोजन असतं.
सगळं नियोजनच का? ओके, बरं. चला, तुम्हाला शुभेच्छा पुढील वाटचालीसाठी आणि चांगली तयारी करा.
बरं बरं, धन्यवाद. हां,
दोन मोठी हिंदकेसरी मैदान येतात, वडकीचं एक मैदान आहे आणि त्याचबरोबर पुसेगावचं सेवागिरी महाराजांचं एक मैदान आहे.
हाय हाय हाय, हा करू करू, काय नाही अडचण.
चांगली तयारी करा.